नमस्कार सातारा सिने स्टार न्यूज आपले सहर्ष स्वागत आहे कोरेगावच्या आझाद चौक परिसराने घेतला मोकळा श्वास महात्मा गांधी जयंती निमित्त स्वच्छता अभियानास प्रारंभ स्वच्छ कोरेगाव सुंदर कोरेगाव करण्याचा संकल्प राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने बुधवारी सकाळी नऊ वाजता स्वच्छता अभियानास प्रारंभ करण्यात आला कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही मोहीम राबविण्यात आली या अभियानामुळे आझाद चौक परिसराने मोकळा श्वास घेतला असून स्वच्छ कोरेगाव सुंदर कोरेगाव संकल्प यावेळी करण्यात आला नरेंद्र मोदी यांच्या आवाहन कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने महात्मा गांधी जयंतीपासून स्वच्छता अभियानास सुरुवात करण्यात आली हे अभियान संपूर्ण आठवड्याभर चालणार आहे आझाद चौक येथील आमदार महेश शिंदे यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत तुर्फ राज बर्गे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किरण बर्गे नगराध्यक्ष दीपाली बर्गे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे सचिन भैया बर्गे माजी उपनगराध्यक्ष दादा बर्गे श्री केदारेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र बुवा बर्गे शिवसेनेचे कोरेगाव शहर प्रमुख महेश श्याम श्यामराव बर्गे संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजनेचे सदस्य दीपक कांबळे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे सर्व आजी माजी नगरसेवक विविध संस्थांचे पदाधिकारी या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाले होते आझाद चौक ते बाजारपेठ पूल या दरम्यान स्वच्छता मोहीम राबवण्यात आली स्वतः नामदार महेश शिंदे पदाधिकारी कार्यकर्ते समवेत हातात खराटा घेऊन स्वच्छता करत होते मुख्य अधिकारी विनोद झळक यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव नगरपंचायतीचे सर्व खातेप्रमुख अधिकारी कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते कोरेगाव शहरात कोट्यावधी रुपये खर्च करून सर्वच प्रभागांमध्ये अगदी गल्ली कोरेगाव शहरवासियांनी स्वच्छतेबाबत पुढाकार घ्यावा आपले घर आणि आपला परिसर स्वच्छ ठेवावा संपूर्ण महाराष्ट्रात कोरेगाव शहर हे क्रमांक एक चे शहर बनवण्याचे आपला संकल्प आहे तो पूर्ण करण्यासाठी शहरवासियांनी योगदान द्यावे कोरेगाव नगरपंचायत देखील स्वच्छता मोहिमेत निश्चितपणे अग्रेसर आहे या पुढील काळात देखील शहरात सर्वच ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून एक वेगळा आदर्श संपूर्ण राज्यासमोर ठेवण्याचा संकल्प नामदार महेश शिंदे यांनी यावेळी दिला आ ओडनारा डाडा पा

ಅವರು शपथ देत आहोत शक्तीसाठी हातखड करायचा स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईन दरवर्षी शंभर तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेचा या संकल्पना कर पूर्ण करेन मी स्वतः गण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही सर्वप्रथम मी स्वतः माझ्या कुटुंबापासून माझ्या गल्ली वस्तीपासून माझ्या गावापासून तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामात सुरुवात करेल काम मला हे मान्य आहे जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व दुसऱ्यालाही करून देत नाहीत दे मी विचारांनी मी गावागावी आणि गमोगम्मी स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करून मी आज जी शपथ घेत आहे ती आणखी शंभर लोकांनाही घ्यायला लावेल तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी शंभर तास देतील यासाठी स्वतःचे प्रयत्न करेन मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल हो। संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करतील जय महा राज्याचे मुख्यमंत्री आलेले एकनाथ शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेबांच्या नाजीरावांचे नेतृत्व खायचे सरकार या सरकारनं गोरेगावला प्रचंड म्हणजे साडेसातशे कोटी रुपयांचा निधी आज सगळे रस्ते कमीच कॉन्क्रीटचे चाललेले आहेत आता कामं चालू असल्यामुळे शहरात थोडी छान था। आहे परंतु गांधी जयंतीच्या निमित्तानं आज कोरेगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक इतक्या सर्व स्वयंसेवी संस्था सर्व देवस्थान ट्रस्ट आणि या सगळ्यांच्या माध्यमातून सर्व सजन नागरिक यांच्या माध्यमातून आजपासून कोरेगाव शहराची स्वच्छता अभियान सुरू झालेलं आहे मी कोरेगावतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आपलं शहर स्वच्छ आणि सुदृढ केलं पाहिजे आपल्या शहराचा नाव संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छ शहर म्हणून झाला पाहिजे यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि भारताचे पंतप्रधान आदरणीय भाई मोदींच्या स्वप्नातला भारत स्वच्छ भारत आपण घडूया असं आम्हाला सर्वांना आव्हान देऊ करत धामो